आठ वर्षापूर्वी माझा साहिल दादा माझ्याकडे नव्हता, तर त्याच्यानंतर एक वर्ष झाला हरण्या आमच्या घरी आला. तेव्हापासून मला हरण्याच्या रूपात माझा साहिल दादा दिसतो.
आणि ह्याच दिवसाची आम्ही पण अशी वाट बघत होतो की रक्षाबंधन कधी येईल आणि त्याला आम्ही चांगल्यापैकी घरातला एक भाऊ या नात्याने सदस्य बनवून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, आज मित्रांनो आहे रक्षाबंधन आणि आज रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज एक बहीण भावाच्या नात्याचा दिवस म्हणजे सर्वात मोठा दिवस आज जगातील मानला जातो आणि त्याच्यातच आज एक छोटीशी मुलाखत आहे आपल्याला, जे आपले सर्वांचे लाडके अ, प्रसिद्ध गारा मालक हेमंत शेठ फुलोरे म्हणजे बबलू दादा, आज यांच्या हरण्याची आणि त्यांच्या मुलीची एक रक्षाबंधनची व्हिडिओ शूट करायला मी जाणार आहे. कारण अ, कुठं ना कुठं एक भावूक क्षण आहे, कारण त्यांचा आज मुलगा त्यांच्यामध्ये नसला तरी त्याही जो हरण्या आहे त्याला त्याही साहिलच्या रूपात बघितलं आहे आणि त्या हरण्याने त्यांच्यासाठी आज पूर्ण वर्षभर झटून जे त्यांची संपत्ती जी कमवून दिली, जी लोक माणसं मिळवून दिली, आज अखंड महाराष्ट्रभर हरण्याची चर्चा असतो आणि कुठं ना कुठं त्याच्या मागं असते त्यांची मेहनत. तर त्याच आज एक बहीण भावाच्या नात्याचा व्हिडिओ एक बनवण्यासाठी मी जाणार आहे आणि थोडा टाइम मी तिथे पोहोचणार आहे, कारण भरपूर दिवस झाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सुद्धा नव्हतं, कारण आपल्या मुंबईचा आता बिंजोर बंद आहे आणि घाटावर जाणं म्हणजे जितकं पॉसिबल होत नाही, तर त्याच्यामुळं जास्त काही व्हिडिओ नसतात आणि आज एक छोटासा व्हिडिओ बनवतो मी. चला आता जाऊन तिथे भेटू तुम्हाला आणि पुन्हा एकदा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आज मित्रांनो जगातील सर्वात मोठा नाता म्हणजे भाऊ बहिणीचा आणि याच नात्याचे आज एक आपण विशेष वेगळी एक व्हिडिओ मांडतो तुमच्यासमोर. एक बहिणीचा आज भाऊ नाही, पण तिच्यासाठी जो भाऊ ठरला आहे तो आपला सर्वांचा लाडका महान भारत केसरी हरण्या, पुसेगाव हिंद केसरी हरण्या. आणि त्याच निमित्ताने आज मी आलेलो आहे दादांच्या घरी. अ, दादा नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल, आज एक खूप चांगला नाता आणि आज तुमची मुलगी, अ, मागच्या वर्षी तुम्ही जी रक्षाबंधन होती ती घरातल्या घरात केली, पण या वर्षी विशेष रक्षाबंधन आहे, ती काय सांगाल त्याविषयी?
पहिल्यांदा प्रेक्षकांना आणि यूट्यूबच्या मार्फत तुम्ही माझी मुलाखत घेण्यासाठी जे घरी आलात त्याच्याबद्दल रक्षाबंधनाच्या आज तुम्हाला आणि पब्लिकला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विशेष मुलाखत म्हणजे गेल्या वर्षी आम्ही जरा हरण्या आमचा नवीनच होता आणि आमच्या घरात पहिल्यांदाच आलेला होता, त्याच्यामुळे आम्ही फक्त फोटो आणि हरण्याला रा-, राखी बांधून आम्ही रक्षाबंधनाचा सण साजरे केला. पण कुठेशी तरी त्यांनी त्या नात्याची जाण माझ्या दोन मुली आणि माझ्या घरचे सदस्य यांच्यासाठी त्यांनी लय मोठी गिफ्ट दिली. ती म्हणजे महान भारत केसरी थार मिळून दिली आणि पुसेगाव हिंद केसरी म्हणजे दोन हजार जे नंदी पालाले त्याच्यात टॉप वन नंदी हा ठरला म्हणजे हरण्या. आणि ह्याच दिवसाची आम्ही पण अशी वाट बघत होतो की रक्षाबंधन कधी येईल आणि त्याला आम्ही चांगल्यापैकी घरातला एक भाऊ या नात्याने सदस्य बनवून घेऊ आणि तो आज मुलीने माझ्या करून घेतला.
अ, कुठं ना कुठं ना तुम्ही नेहमी उल्लेख करत होता की माझा जरी मुलगा नसला तरी माझ्या मुलाच्या शिवावरती जर काय कोणी दिला असेल मला तर तो माझ्या हरण्याने दिला आहे. आणि नेहमी तुम्ही साहिलला हरण्याच्या रूपातच बघतात, तसा हा जो प्रेमल नाता आहे आणि आजच्या दिवसामध्ये नक्कीच हा प्रेमल नाता अजून उभारून येईल, कारण कुठं ना कुठं आज एक मुक्या प्राण्याचा आणि एक माणसाचा नाता काय आहे तो दिसून आला आपल्या माध्यमातून. आज तुमच्या मुली त्यांना राखीसुद्धा बांध बांधलेली आणि काय सांगाल या प्रेमल नात्याबद्दल? नाता हा खूप अनमोल नाता आहे.
हा नाता जो आहे हा आयुष्यभर राहणार आहे आणि तो आता आमच्या घरचा सदस्य झाला तर तो कुठेही कधी असा त्याला कोणत्या गोष्टीची कमतरता भासून देणार नाही आणि ती लक्ष्मी आम्हाला कोणतीच गोष्टीची कमतरता भासून देणार नाही. आणि हा सण आम्ही असंच काही वर्षानुवर्षे जोपर्यंत हरण्या हा आहे तोपर्यंत हा सण तसंच साजरी राहील.
अ, जसं आता आपण म्हणूया, आता मगाशी तुम्ही सांगितलं थार आणि पुसेगावचा हिंदकेसरी, बहिणींसाठी एक सर्वात मोठी म्हणजे एक गिफ्ट म्हणून ती हीच आहे.
हो, भरपूर मोठी ही गिफ्ट अजून अशी कोणती त्याच्याकडनं अपेक्षा करायची आणि ती, आ, ती त्यांनी त्यांच्या बहिणींना दोघींना मिळून दिली.
अ, कुठं ना कुठं सदस्य जरी आपल्या घरातला नसलं तरी तो आज तुम्ही त्याला बघून एक समाधानी होतात की चला आज माझ्याजवळ माझा मुलगाच आहे. आणि आज आपल्या मुली पण कुठं ना कुठं त्यांच्या भावाच्यासाठी काही ना काही करत असतात, झटत असतात. मी नेहमी आवर्जून बघत असतो ना की हरण्याची देखरेख तुम्ही सुद्धा आणि तुमच्या मुली सुद्धा करतात.
हरण्या हा कुठेतरी एक खेळण्यासाठी त्याला आम्हाला आमच्यापासून थोडासा लांब ठेवायला लागत होता. म्हणजे साताऱ्याला काही भागात तिकडच्या पश्चिम महाराष्ट्रात शर्यती जास्त असल्यामुळे त्याला तिथं लांब ठेवायला लागत होता. तरी पण आम्ही अपडाऊनमध्ये करायचो, आमची सर्व विचारपूस करायची आणि जिथं ठेवायला होतं तेही माणूस चांगला, म्हणजे तो पण आपल्या घरच्या सदस्यासारखा त्याला सांभाळून घेत होता. म्हणजे बंडू नाना वाड्याची, म्हणजे दोन घरातच राहिला. पण कुठेशीन तरी आहे ना समोर नसला तर ती हरण्याची उणीव भासाची. त्याच्यामुळं जो मी त्या दिवशी आता त्याला घेऊन आलो तर कुठेतरी असं मनाला वाटलं की हरण्या हा इथं आल्याच्या नंतर मी त्याचा स्वभाव बघितला तर तो वेगळाच, आणि ती तशी आपल्यापासून कुठंतरी म्हणजे लांब राहिल्याच्या नंतर त्याचा स्वभाव कुठं तरी तो नाराज होऊन जातो. याची प्रचिती मी कालच घेतली, कारण हा मी आता तिथंशी हरण्या बघत होतो, तो हरण्या मला काल दिसला नाही. काल हरण्या मला काही वेगळाच, आणि ज्या जोशातला ज्या जोमातला त्याच जोशातला मला काल हरण्या माझ्या घरी आल्यावर मग एक तर असं वाटतो, म्हणजे आता आम्ही तुम्हाला बोललोच की आम्ही त्याला मुलाच्या याने बघतो, तसं आम्हाला असं वाटतं की साहिल कुठून तरी हॉस्टेलमधून जसा घरी आल्यावर खुश होतो तसा तो झाला.
अ, कुठं ना कुठं जसं प्रेमाचा भुकेला हरणे आहे. आता मगाशी तुम्ही सांगितलं की तिकडं असल्यावर वेगळा आणि विक- इकडं असल्यावर वेगळा, पण तर मायेचा भुकेला आहे तो. आता इथं आल्यानंतर तो बहिणींचा हात पाठीशी, आईचा हात, तुमचा हात, कुठं ना कुठं त्याला पण त्या गोष्टीची अपेक्षा आहे की मी मुंबईला गेल्यानंतर माझा परिवार आहे तिथं, जरी तिकडं तो सुद्धा परिवार असला तरी हा पण माझा परिवारच आहे. आणि जसं तुम्ही प्रेम नेहमी देता ना, असंच प्रेम मला वाटतं याच्या पुढे पण असंच राहील प्रेम तुमचा.
त्याचं मरस तो प्रेम तसाच राहील आणि त्याच्या प्रेमात कुठंच काही कमतरता पडणार नाही, कारण एवढा त्याच्यावर लला लागलेला आहे, त्याच्यामुळं त्याच्या प्रेमात कुठंशीनच कोणतीच कमतरता पडणार नाही. नाही त्याच्या बहिणींची पडणार नाही, त्याच्या बापाची पडणार नाही, आईची पडणार.
अ, नक्की दीदीला विचारूया तो. ए, दीदी, तुला हरण्यामध्ये आज जो साहिल दादा दिसतो तर काय अनुभव आला तुला आता या एक वर्षामध्ये?
सात ते आठ वर्षापूर्वी माझा साहिल दादा माझ्याकडे नव्हता, तर त्याच्यानंतर एक वर्ष झाला हरण्या आमच्या घरी आला. तेव्हापासून मला हरण्याच्या रूपात माझा साहिल दादा दिसतो.
आणि पूर्ण महाराष्ट्रभर तो नाव करतोय, कुठं ना कुठं आपल्या बहिणींचं पण नाव पाठीशी होतं त्याच्या, तर कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतं. अजून तो खूप पुढे नाव करेल, आमचं ही अपेक्षा त्याच्याकडून.
आणि आपल्या मुंबईचं नाव पण केलं आहे, जसं आता दादा सांगितलं की कुठं ना कुठं मायेचा, तर जेव्हा तिकडं घाटावर असतं आणि इथं मुंबईला आल्यानंतर तुला काय फरक जाणवतो म्हणजे?
हरणू तिकडे मुंबईला असला का तो नाराज वाटतो, घरी आल्यावर तो खुश असतो. सर्व त्याला घरची दिसतात समोर, मग तो चांगला वाटतो.
आणि जसं आता तुम्ही सांगितलं की आज तुझी रक्षाबंधन सुद्धा झाली, तर कसं वाटलं तुला आज म्हणजे राखी बांधून हरण्याला?
चांगला वाटतो.
आणि असंच प्रेम नेहमी तुझं राहील हरण्यावर.
हो.